वयाच्या सत्तरीत सुना नातवंडांच्या गोतावळ्यात मन रमवण्याच्या दिवसात त्या धुणी भांडी आणि मोलमजुरी करतात. पतीच्या मिळकतीत हक्क असूनही अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत सुविधांपासून त्या वंचित राहिल्यात. यातून त्यांच्या मनाला अनंत यातना सहन कराव्या लागत आहेत. करवीर तालुक्यातील वाकरे येथील तारूबाई दगडू चौगुले या वृद्ध महिलेची वृद्धापकाळातील ही शोकांतिका आहे. करवीर तालुक्यातील वाकरे येथील तारूबाई या दगडू चौगुले यांच्या पहिल्या पत्नी. एक मुलगी झाली आणि पती दगडू चौगुले यांनी दुसरं लग्न केलं. यानंतर तारूबाई आणि त्यांच्या मुलीच्या आयुष्याची फरफट सुरू झाली. तारूबाई आपल्या माहेरी राहू लागल्या. काही दिवसांनी दगडू चौगुलेंनी त्यांना आपल्या घरी आणलं, पण एक हक्काची बिनपगारी मोलकरीण म्हणूनच. त्यांना जनावरांना चारा आणण्यापासून शेतातील कामासाठी वेठबिगारासारखं जुंपण्यात आलं. गावातच एक चांगलं घर बांधताना तारूबाई यांनी जीवाचं रान केलं. मात्र गृहप्रवेशानंतर तारूबाई आणि मुलगी रमा यांनाच या घरातून बाहेर हकलण्यात आलं. दोन खोल्यांचं जुनं घर त्यांना राहायला दिलं. मोलमजुरी करून त्या आपल्या मुलीबरोबर राहू लागल्या. मुलगी वयात आल्यानंतर एका समाजसेविकेनं या मुलीचा आपल्या नात्यातील मुलाबरोबर विवाह करून त्यांचं दुःख थोडंफार कमी करण्याचा प्रयत्न केला. मुलीच्या लग्नानंतर एकाकी पडलेल्या तारूबाईंनी आपल्या हक्कासाठी गावच्या तंटामुक्त समितीपासून न्यायालयापर्यंत दरवाजे ठोठावले. गावात पतीच्या राजकीय दडपणामुळे तंटामुक्त अध्यक्षांनी याकडे दुर्लक्ष केलं, पण न्यायालयानं तारूबाईंना तीन हजार रुपये पोटगी देण्याचा आदेश दिला. पण हा आदेशही पती दगडू चौगुले पाळत नाहीत. तारूबाईंना दिलेलं जुनं घर सध्या जमीनदोस्त झाल्यानं तारूबाई आता अक्षरशः रस्त्यावर आल्या आहेत. शेजाऱ्यानं आपल्या मोडकळीस आलेल्या घरात आसरा दिला असला तरी त्या घराच्या भिंती बांधकामासाठी काढल्यानं त्याही कोणत्याही क्षणी कोसळण्याच्या अवस्थेत आहेत.
हां, जुनं घर होतं ते पाडलं, मला बाहेर काढलेले आहे.
मी आता रस्त्यावर.
मी रस्त्यावर आहे.
मला न्याय मिळावा.
मला न्याय मिळावा.
जीव मुठीत धरून उतारवयात जीवन जगणाऱ्या अशिक्षित तारूबाई यांनी वयाची सत्तर वर्ष गाठली आहेत. किमान आपल्या आईला राहण्यापुरतं घर तरी मिळेल काय? आईला हक्क असतानाही न्याय मिळेना, तो कधी मिळेल? या देशात महिलांना कायद्यानं संरक्षण असलं तरी ते कधी मिळणार? असे काळजाला घर पाडणारे प्रश्न तारूबाईंची मुलगी रमा समाजाला विचारत आहे. त्यांच्या या कौटुंबिक समस्येवर काही सामाजिक संस्था आणि कार्यकर्त्यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या पत्नीबरोबर सुखासीन आयुष्य जगणारे दगडू कशालाही जुमानत नाहीत. वयाच्या सत्तरीतील थकलेली आपली आई उघड्यावर मरण यातना सोसत जीवन जगत आहे. साहेब, आता तरी माझ्या आईला न्याय द्या, अशी आर्तहाक रमा ढेंगे यांची आहे.
पुढाऱ्यांनी सुद्धा मला कोणीही माझी दाद घेतली नाही. आज माझी आई रस्त्यावर आहे. प्रशासनानं माझ्या आईची दाद घ्यावी.
आणि माझ्या आईला न्याय द्यावा.
समाजसेविका स्वाती चव्हाण यांनी महिला संघटनाच्या माध्यमातून तारूबाईच्या समस्येवर आवाज उठवला आहे, पण त्यांचे हे प्रयत्न तोकडे पडले आहेत. बी न्यूजसाठी वाकरेहून मच्छिंद्र मगदूम.